तुझी आन वाहीन गा देवराया, बहु आवडसी जीवापासून या. जीवापेक्षाही अधिक देव आवडावा. जीवापेक्षा अधिक देव आवडला म्हणजे देवासाठी जीव खर्च केला. भगवत भक्ताला जीवाची किंमत आहे का देवाची?
देवाचे.
देवासाठी जीव जरी गेला नाही हरकत नाही. देह जाऊ अथवा राहू, पांडुरंगी दृढ भाऊ, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. स्वतःच्या देहापेक्षा जीवापेक्षा अधिक ज्यांना देव आवडला म्हणजे एकमेव ज्यांच्या आवडीचा विषयच देव उरला, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडी जनधन माता पिता. देवा वाचून कहाणी कुणाचीच ऐकत नाही. बोलायचं असेल आमच्यासोबत देवाविषयी बोला, दुसरा विषय बोलू नका. देवाविषयी, देवाला सोडून दुसरा विषय जर कोणी बोलू लागला तर ज्यांच्या कानाला आवडत नाही त्या जातीचं नाव भक्त आहे. विठ्ठल. या प्रपंचाविषयी आमच्या पुढे बोलूच नका. बोलायचं असेल तर देवाविषयी बोला. अशी एकमेव आवड, ज्यांच्या आवडीचा एकमेव विषय देव आहे, देवाच्या आवडीने होणारी क्रिया म्हणजे भजन आहे. विठ्ठल. देवाची आवड असे, देवासाठी ज्यांनी संसार सोडला, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मोरो, परमार्थ ओसरो पण संसार माझा वाढो.
साधू पुरुष संसार केला केला तरी देवासाठीच करतो. ज्याचा संसार देवासाठी आहे त्याला भक्त म्हणावं, ज्याचा परमार्थ भोगासाठी आहे त्याला जीव म्हणावं. साधू पुरुषाचं जीवनच देवासाठी आहे. ज्यांनी आपलं जीवन किंबहुना सारा संसार देवा पायी अर्पण केला,
वा वा संसार
देवा पायी
वा वा संसार
देवा
वा वा संसार
देवा पायी
वा वा संसार.